सोलापुरात पावसामुळे शहरातील विविध भागातील नाले भरून जाणे, ड्रेनेज भरून जाणे, खड्ड्यामुळे पाणी भरून डासाचे प्रमाण वाढणे, पाणी पुरवठा अनियमित व अवेळी होणे अशा प्रकारामुळे शहरवासियांचे आरोग्य धोक्यात येऊन जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनास अनेक वेळा निवेदने देण्यात आले आणि आंदोलनेही करण्यात आले, परंतु मनपा प्रशासन कुठेही दखल घेत नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त सोलापूर यांना दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण व महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात शहरातील नागरिकांना महानगरपालिकेकडून नागरी सुविधा पुरवण्यात येत नाहीत, तसेच स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात आलेली विविध कामे निकृष्ट दर्जाची करून कोट्यावधींची बिले संबंधितांनी संगनमत करून उचलली आहेत. आज शहराच्या विविध भागात कचरा व अस्वच्छता दिसून येत असताना देखील मक्तेदारास कोट्यावधीची बिले अदा केली जात आहेत. या सर्व बाबींची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गळती होऊन पाणी रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. पाण्याचा अपव्यय होतो. याबाबत विभागीय अधिकारी, आरोग्य निरीक्षक यांनाही परिस्थितीची माहिती असताना त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने व मनोरंजनासाठी विविध भागात उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. या उद्यानाची देखभाल संबंधी पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे उद्यानात मोडके तोडके बाक, मोडकळीस आलेली खेळणी, कचरा, अस्ताव्यस्त वाढलेले गवत, विविध ठिकाणी पाणी साचून राहिल्याने दुर्गंधी पसरलेली आहे. अशा अनेक समस्या उद्यान विभागाच्या असून संबंधित कर्मचारी, अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. निराळे वस्ती ते अरविंदधाम या रस्त्याचे डांबरीकरण गेल्या काही वर्षांपूर्वी केले असताना पाच ते सहा महिन्यापूर्वी हा रस्ता पाईपलाईनच्या कामासाठी पूर्णपणे खोदला गेला. काम पूर्ण झाले तरी रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही. त्यामुळे नागरिकांना येणे जाणे कठीण होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अरविंदधाम रेल्वे पूल या रस्त्यावरील सर्व्हिस रोड पूर्ण केल्याशिवाय वाहतूक सुरू करण्यात येऊ नये. नागरिकांचे आरोग्य पावसाळ्यात कीटकजन्य आजारामुळे बाधित होऊ नये यासाठी विविध भागात फवारणी, धुरळणी करण्यात यावी. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन कामचुकार अधिकारी, कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी व नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या स्टाईलने आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती असे नमूद करण्यात आले.
सरळ सरळ सांगितलेलं आहे की महिनाभरामध्ये हा दहावा निवेदन आहे. महापालिका आयुक्तांना, उपायुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, आता जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलो आम्ही. आता यापुढं आम्हाला कुठं जायचं नाही आहे की महानगरपालिका जे सोलापुरामध्ये निष्क्रिय काम करत आहेत, नालेसफाई असो, गटारी असो, कुठल्याही प्रकारचा असो, जर रोगराई पसरण्याचा जर तो थांबवलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे हे अवंतीनगर भागामध्ये स्वतः राहतात. त्या भागामध्ये ते मॉर्निंग वॉकला राहत येतात. रस्ता बंद आहे त्यांना माहिती आहे. त्या ठिकाणी सर्व्हिस रोडला सुद्धा सर्व्हिस रोड दिले नाही चौपन्न मीटरच्या रस्त्याला. अशा अनेक मागण्या आहेत. व पावसाळा चालू झालेला आहे, मच्छर सगळ्या शहरामध्ये डेंग्यूचं रोगराई पसरलेलं आहे, परंतु ह्या झोनच्या माध्यमातून फवारणी होत नाही आणि कुठलाही अधिकारी व्हिजिट केलं जात नाही. त्यामुळे अशा सोलापूर शहराच्या अनेक समस्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व कामं नाही केले तर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.